ahmednagar शहरात भव्य आमदार चषक जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेचा शुभारंभ संपन्न झालाय. सहकार क्रीडा मंडळ ahmednagar व दिग्विजय क्रीडा मंडळ भिंगार आयोजित भव्य आमदार चषक जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते मैदानाचं पूजन करत नारळ वाढवून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आयोजक राष्ट्रवादी congress पार्टीचे जिल्हा कार्याध्यक्ष अभिजित खोसे, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष रेश्मा आठरे, हमाल पंचायतचे अध्यक्ष अविनाश घुले, सुमित कुलकर्णी, निर्मलचंद्र थोरात, अजय पवार, राजेंद्र निंबाळकर, सुधीर चपळगावकर, राहुल चव्हाण, भरत थोरात, संजय क्षीरसागर, सुनील थोरात, राजेंद्र धिरडे, कैलास साबळे, रावसाहेब बाबर, मनीष ठिबक, चंद्रशेखर झोडगे, बाळासाहेब गोंधळे, उन्मेष शिंदे, सुदर्शन ढवळे, अभिजित खरपुडे, रवींद्र बाकलीवाल, रुपेश भंडारी, वसंत राठोड, संजय सपकाळ, ईश्वर भंडारी, शेखर चिंचिने, रुपेश पसपुल, बाळू खामकर, आदिनाथ जाधव, राहुल फुलसौंदर, शिवम भंडारी, गणेश वारोळे, अविनाश भालेराव, प्रवीण शिर्के, सचिन शिरसाट, सचिन वाल्हेकर, अशोक कळसे, विकास परदेशी, अंकुश सापते, तहसील सौदागर, कल्पेश पोखरकर, दीपक मगर, अभय एडके आदींसह खेळाडू मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सहकार क्रीडा मंडळ व दिग्विजय क्रीडा मंडळ आयोजित आमदार चषक जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेसाठी खुला गट मुले आणि चौदा वर्षाखालील अशा दोन गटात खो खो या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत खुल्या गटात दहा संघ आणि चौदा वर्षाखालील मुलं हे बारा संघाच्या गटात आलेत. तर यावेळी आमदार संग्राम जगताप म्हणाले, आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात दिवसेंदिवस मैदानी खेळाचं महत्त्व कमी होत चाललंय. विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षणाबरोबरच खेळाकडे वळावं. क्रीडा स्पर्धेतून करिअर करण्याच्या विविध संधी उपलब्ध आहे. शासकीय नोकरीसाठी खेळाडूंना जागा राखीव आहे. बालवयातच खेळाची गोडी निर्माण झाल्यास त्यांचं आरोग्य सदृढ आणि निरोगी राहण्यासही मदत होते, असं त्यांनी सांगितलं. तसेच जीवनात विजय मिळवून संयमाने आणि पराभव झाल्यास खचून न जाता पुढे जाण्याचे गुण विकसित करतात. प्रत्येक विद्यार्थ्यानं एक तरी मैदानी खेळ खेळण्याचं त्यांनी आवाहन केलं.
तर यावेळी आयोजक राष्ट्रवादी congress पार्टीचे जिल्हा कार्याध्यक्ष अभिजित खोसे यांनी प्रास्ताविकात या खेळाचं महत्त्व विशद करत उपस्थित पाहुण्यांचा परिचय करून दिला. तर नगर जिल्ह्यात अशा स्पर्धांचं आयोजन केल्यामुळे आता चांगले खेळाडू तयार होतील आणि ते राष्ट्रीय पातळीवर जिल्ह्यातील ही मुलं झळकतील असं त्यांनी सांगितलं.
जिल्हास्तरीय खो खो स्पर्धांचं आयोजन राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष सन्माननीय अभिदादा खोसे यांच्या पुढाकारातून करण्यात आलं. निश्चित एक चांगला प्रतिसाद या खो खोच्या स्पर्धेकरता खरं तर आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि निश्चित जिल्ह्यामध्ये खो खोची चळवळ ही संपूर्ण संघटना सातत्याने प्रयत्न करत असते वाढवण्याकरता आणि नवीन नवीन खेळाडू हे कसे घडतील याच्याकरता देखील बरीच मंडळी प्रयत्नशील असतात, खो खो असोसिएशन प्रयत्नशील असते. त्यामुळे मनपूर्वक या सर्व स्पर्धेकरता मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि अशाच रीतीनं संघटनेच्या पुढाकारातनं या सगळ्या मंडळींनी पुढाकार घेऊन अशा स्पर्धा आयोजित करावं अशी त्यांना या ठिकाणी खरं तर विनंती करतो.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.